मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आमच्या महिला आपल्या निर्मित वस्तू घेऊन या ठिकाणी येतात, त्याचे स्टॉल्स मांडतात, चांगल्या प्रकारे विक्री करतात आणि एक चांगला अनुभव घेऊन या ठिकाणून जातात. खरं तरी बचत गटाची जी चळवळ आहे ही महाराष्ट्रामध्ये खालपर्यंत पोचली. आज आपण पाहतोय की 60 लाखापेक्षा जास्त कुटुंब हे या चळवळीमुळे लाभान्वित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेषतः जयकुमार भाऊंनी ज्याचा उल्लेख केला, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी हे नेहमी असं सांगतात की जगाच्या पाठीवर त्याच देशाने प्रगती केली किंवा तेच देश विकसित झाले ज्या देशाच्या लक्षात आलं की आपल्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा असलेली जी मातृशक्ती आहे, जी स्त्री शक्ती आहे, ही मानव संसाधनाच्या रूपाने जेव्हा अर्थव्यवस्थेच्या अर्थचक्रामध्ये येईल त्याच वेळी ही प्रगती होते. त्या सगळ्या देशांनी ही प्रगती साधली ती आमच्या स्त्री शक्तीला मानव संसाधन म्हणून त्या ठिकाणी परिवर्तित करून सापली. आणि मोदीजी असं म्हणतात की विकसित भारताची जी संकल्पना मी मांडतो ती संकल्पना तेव्हाच पूर्ण होऊ शकते ज्यावेळी आमची स्त्री शक्ती, आमची मातृशक्ती ही देशाच्या अर्थव्यवस्थेचा भाग होईल, देशाच्या मानव संसाधनाचा भाग होईल आणि देशाच्या वर्कफोर्सचा भाग होईल. आणि मला असं वाटतं त्या दृष्टीने आज एक मोठं जनांदोलन हे या ठिकाणी बचत गटांच्या चळवळीच्या माध्यमातून सुरू झालंय.